Cheers. <laughs> Cheers cheers cheers.
आता पप्पांच्या अंगावर आणि मम्माच्या.
पहा कसा आहे.
थांबा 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 थांबा
मला सुसू आली.
वा वा,
थांबा थांबा.
फोटो काढ ना, हळू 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 हळू.
आढमा. हॅलो, नमस्कार. मी रुपाली तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि सुट्ट्यांचा एन्जॉय घेत असाल. आणि आज आहे आमचा कोकणातला थर्ड डे. आजच आम्ही परत पुण्याला निघणार आहोत खूप साऱ्या आठवणी वगैरे घेऊन. सो आज जाताना आम्ही Harihareshwar हे जे कोकणातलं देवस्थान आहे तिथे पण जाणार आहोत. सो जाता जाण्याच्या अगोदर आम्ही इथे नाश्ता करून घेतलेला आहे. सकाळी सकाळी सगळ्यांची तयारी पण झालेली आहे आणि पुढच्या प्रवासाला आम्ही चाललो आहोत.
हा, काजूच्या बॅगा बागा लावल्या.
सो व्लॉग पूर्ण पहा आणि व्लॉग पूर्ण पाहून झाल्यानंतर प्लीज कमेंटमध्ये पण मला सांगत जा की व्लॉग कसा वाटतो आहे. काही फीडबॅक असेल तर मला तेही सजेस्ट करा. सो त्यामुळे मलाही अपडेट राहता येईल. तर मंदिराच्या अगोदर तुम्हाला पार्किंग पण अवेलेबल आहे, जिथे तुम्ही गाड्या वगैरे पार्क क करू शकता. मंदिराची पार्किंग आहे, सो तुम्हाला तिथे पे पण करावं लागतं. बीचच्या एकदम जवळच्या साईडला मंदिर आहे, बीच आणि बीचच्या जवळ हे मंदिर आहे. सो हे आहे मंदिरात जाण्यासाठीची लाईन. म्हणजे इथे त सगळेच दुकान वगैरे आहेत कोकणातले, जे कोकम वगैरे आहे ते तिथे सगळे हॉटेल्स आहेत, शुद्ध शाकाहारी जे पण आमच्यासारखे आहेत त्यांच्यासाठी पण इथे एक दोन हॉटेल मी पाहिले. सो ते पण आहेत. जाताना खूप सारे शॉप्स आहेत जिथे तुम्ही लहान मुलांची काही खेळणी वगैरे, काही शॉपिंग वगैरे करू शकता.
हम्म.
तर हा आहे मंदिरा जाण्याचा मा मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
चप्पल निकालो.
Harihareshwar हे गाव ब्रह्मगिरी, विष्णुगिरी आणि शिवगिरी, पार्वती ह्या अशा चार टेकड्यांच्या कुशीत वसलेलं आहे.
चप्पल राहू द्यायची का काढायची?
पूर्ण आजूबाजूला समुद्र किनारपट्टी आहे आणि असं मानलं जातं की भगवान श्री विष्णूंचा ह्या गावाला खूप मोठा आशीर्वाद दिलेला आहे. आणि त्यातल्या त्यात Harihareshwar हे कोकणातलं म्हणजेच शिवस्थान तर आहेच आहे, पण पेशव्यांचे कुलदैवत पण होते. आणि त्यातले त्यात कोकणामध्ये याला दक्षिण काशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी मला नंतर कळल्या जेव्हा मी हे व्हिजिट केलं तेव्हा. अतिशय सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरण तर आहेच आहे आणि सगळ्यात पवित्र देवस्थान, तीर्थक्षेत्र म्हणून ह्या हरीश्वर हरिहरेश्वरची ओळख तर आहेच आहे. तर आम्ही दर्शन करून नंतर मागच्या साईडला जेव्हा प्रदक्षिणा घालतो त्यावेळेला इथून तुम्हाला अशा उंच पायऱ्या आहेत जिथून तुम्हाला हा डोंगर चढायचा आहे. आणि डोंगर चढून झाल्याच्या नंतर खालच्या साईडला तुम्हाला पूर्ण बीचकडे जायचा रस्ता आहे. तर ती अशी प्रदक्षिणा घालावी लागते.
सो आता आम्ही वरच्या साईडला जातो आहोत. जितकं हे वरती होतं तिथून ते निसर्गाचं वातावरण पाहण्यामध्ये अप्रतिम होतं ते, म्हणजे खूप सुंदर असं वातावरण होतं ते पुढे तुम्हाला दिसणारच आहे. तर इथे जातानाच आम्हाला लगेच एक ग्रुप फोटो राहिला होता पूर्ण प्रवासामध्ये. सो इथे आम्ही विचार केला की चला आपण इथेच ग्रुप फोटो वगैरे काढूयात, म्हणून आम्ही सगळ्यांनी इथे ग्रुप फोटो काढला आणि पुढे निघालो.
चलो बच्चे लोग.
आणि जसं जसं आपण वरच्या साईडला जातो ना तिथून हा बीच एकदम ऑसम दिसतोय. खूप सुंदर व्ह्यू आहे. इथे पूर्ण गाव इथून ह्या वरच्या टेकडीवरनं तुम्हाला दिसू शकतंय. बीचचा व्ह्यू तुम्ही पाहताय किती सुंदर दिसतोय तो.
या या, पहा कसा आहे.
वा वा. चढताना आम्ही चढलो, पण उतरताना हा जो व्ह्यू जितका सुंदर आहे तेवढाच पायऱ्या वगैरे आहेत ना त्या खूप सावकाश तुम्हाला उतराव्या लागतात. खड्या पायऱ्या आहेत. सो जेव्हा केव्हा तुम्ही इथे जाल तेव्हा खालच्या साईडनं जा उतरत असताना काळजी घ्या. जर वयस्कर कोणी असतील, लहान मुलं असतील तर त्यांना स्पेशली काळजी घ्या, कारण किती उंच शिखर आहे तुम्ही बघू शकता आणि खाली उतरत असताना त्या पायऱ्या किती डेंजर असू शकतात. सो जाताना उतरत असताना प्लीज काळजी घ्या. तर खाली आल्यानंतर हा असा व्ह्यू आहे. अतिशय सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि इथून म्हणजे पाहतच बसण्याची इच्छा होती आम्हाला. खूप खूप सुंदर सुंदर व्ह्यूज होते आणि तिथे बसून राहावंसं वाटत होतं निसर्गाच्या वातावरणामध्ये. तर एक छान अनुभव आला इथून.
Ooh, wow.
इथली सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे काय आहे तर इथे थांबून तुम्ही डॉल्फिन्सला सुद्धा पाहू शकता. आता मी इथे जिथे थांबले आहे तिथून आम्हाला dolphins, खूप सारे dolphins दिसले आणि ते ॲक्च्युली सडनली यायचे आणि लगेच पाण्यामध्ये जायचे. मग आपण कॅमेरामध्ये कॅप्चर करण्याच्या अगोदरच ते निघून जायचे. मी एका साईडला मोबाईल ठेवायचे, एका साईडला ते जाऊ म्हणजे दिसायचे. सो ते एकदम एक्झॅक्टली मला कॅमेऱ्यामध्ये हे कॅप्चर नाही करता आलं, बट खूप म्हणजे जर जेव्हा पण तुम्ही जाल ना इथे एक अर्धा जरी तास तुम्ही पाहिला थांबलात ना तर तुम्हाला नक्कीच dolphins दिसतील. सो हा एक डॉल्फिन पॉईंट म्हणून सुद्धा ओळखला जातो. तुम्हाला कुठेही न जाता तिथे थांबून तुम्ही dolphins पाहू शकता. आणि हे दो उंच डोंगरांच्या पण रांगा आहेत ज्या की खूप पाहण्यासाठी खूप सुंदर आहेत. तर इथे सगळ्या पर्यटकांनी खूप सारे फोटोज काढले, आम्ही पण काढले. तर हा अनुभव खरंच खूप छान होता. लाटा त्या समुद्राच्या, तिथे बसण्याचा आनंद खूप छान, खूप मस्त अनुभव होता. हा जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण असं व्यवस्थित पाहिला तर ह्या ठिकाणी तुम्हाला डॉल्फिन दिसेल. एकदम असा थोडासा वरती आलेला होता तो.
नाही, कोकम सोडा घे ना.
आणि जाताना मग नंतर सगळं फिरून झाल्याच्या नंतर मागच्या साईडला तुम्हाला कोल्ड्रिंक्स अवेलेबल आहे, जिथे की आम्ही पुरेपूर आनंद घेतला त्या कोल्ड्रिंक्सचा.
अजून एक द्या. ठीक आहे, अजून एक द्या.
Thank you, thank you.
Thank you.
Cheers. <laughs> Cheers, cheers, cheers.
इकडे सगळ्यांच्या तिकडे घ्या.
Yes. परिक्रमा करून आल्यानंतर इकडे तुम्हाला या समुद्राच्या बॅक साईडला मंदिराकडे जायला रस्ता आहे. सो इथून तुम्ही मंदिराकडे जाऊ शकता. जय श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. इथून तुम्हाला मंदिरात जाताना आम्हाला बाय बाय करण्यासाठी हनुमानजींचं दर्शन झालं. इथे छोटासा मंकी थांबले बसलेला होता. सो मला जाताना तोही दिसला आणि गे दर्शन वगैरे झालं. त्यानंतर आम्हाला दुपार झाली होती दर्शन वगैरे घेऊन फिरून यायला. भूक लागली होती, त्यामुळे आम्ही इथे घरगुती व्हेजिटेरियन जेवण होतं इथेच, त्याच कॉलनीमधून आपण बाहेर येत असताना, तर इथे आम्ही जेवण वगैरे केलं. काव्या ॲज युजल जेवणासाठी तेव्हाच त्रास देत होती. बाहेर आल्याच्यानंतर मुलांची थोडीशी हेळसांड होते, कारण जेवण प्रॉपर होत नाही मुलांचं त्यामुळे. बट मी जेवण वगैरे केलं आणि नंतर आमच्या परतीच्या प्रवासाला चालू केलं. आणि लगेच रात्री आम्ही I think नऊ वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचलो होतो. तिथून जवळपास आम्हाला तीन वाजता आम्ही जेवण केलं, चार वाजता आम्ही कंप्लीट तिथून निघालो होतो, तर आम्हाला रात्रीचे तीन वाजले होते घरी पोचायला.
हॅट तेरेगी.
सो हा होता पूर्ण आमचा कोकणातल्या ट्रीपचे व्लॉग्स. तुम्ही तिन्ही व्लॉग्स कंटिन्यू पाहिले तर तुम्हाला सगळ्याच गोष्टी कळतील. आणि व्लॉग्स पहा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला सांगा व्लॉग्स तुम्हाला कसे वाटत आहेत आणि शेअर पण करा.
असं वानर असतं ना, त्याचं तोंडच ब्लॅक ब्लॅक असतं,
तर पुन्हा एकदा पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात.
हा,
त्याला वानर म्हणतात.
तोपर्यंत बाय बाय.
वानर.
हा, आणि मंकीचे तोंड फेस आपल्यासारखं लाल असत.
मंकीला काहीच नसतं, सगळं सेम.